क्रांतीचे नवे पर्व उगवले, पुन्हा गरजू दे वंदे मातरम.
या माझ्या मायभूमीमध्ये किती आक्रोश तो झाला, किती रक्तांच्या नद्या वाहिल्या, येथे सडा पडला मृतदेहांचा, तेव्हाच तेव्हाच स्वातंत्र्य दिन उदयास आला.
येथे तरुणांनी तरुणपण दिलं, इच्छा आकांक्षावर पाणी सोडलं. येथे मातृभूमीलाही प्रेयसी ज्यांनी मानलं आणि तिच्या रक्षणार्थ वीरमरण पत्करलं, तेव्हाच तेव्हाच हे स्वातंत्र्य उदयास आलं.
म्हणूनच आम्हाला या स्वातंत्र्याचा अभिमान आहे,
या भारताचा अभिमान आहे.
नमस्कार, मी समीक्षा बर्गे
आणि मी प्रतीक बर्गे.
आम्हा दोघांकडून तुम्हा सर्वांना सप्रेम वंदे
आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सज्ज सारे लोक झाले, क्षण आले अमृताचे, उजळलेला मंच आहे तेज जैसे पौर्णिमेचे, त्या मनालाही कळावे भाव आमुच्या मनातले, गोड मानुनी घ्या रसिक हो शब्द आपुल्या स्वागताचे, शब्द आपुल्या स्वागताचे.
मी वैशाली काकडे मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या मधुर शब्दात सर्व प्रेक्षकांचे स्वागत करावे.
नमस्कार, मी श्रीमती वैशाली काकडे आपण सर्वांना माझा सस्नेह वंदे. पंचाहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोणत्याही देशासाठी स्वातंत्र्य दिन म्हणजे एक अभिमानाचा आणि गौरवाचा दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्रीच्या ठोक्यावर भारताने ब्रिटिश राजवटीच्या शृंखला तोडून स्वातंत्र्य मिळवले. भारताला स्वातंत्र्य मिळून पंचाहत्तर वर्ष झाले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारी स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या सर्वांना विनम्र आदरांजली. At the stroke midnight hour, when the world sleep, India will awake to life and freedom. A moment comes but rarely in history when we step out from old to the new, India discovers herself again.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिलेल्या या भाषणात भारताने स्वातंत्र्यासाठी केलेला संघर्षमय प्रवास उलगडला आणि त्याचबरोबर भारताने आपले स्वातंत्र्य परत मिळवल्याचा जगाला सांगितलं. भारत हे जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून ओळखले जाते. भारताने तंत्रज्ञान, विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा विविध क्षेत्रात प्रगती केली आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करू पाहत आहे. आजची स्थिती पाहता संपूर्ण जगभरात कोरोना व्हायरसने थैमान घातले आहे. संपूर्ण देश कोरोनाशी लढत आहे. डॉक्टर्स, पोलीस, सैनिक, अत्यावश्यक सेवेतील इतर कर्मचारी देशाची सेवा करत आहे. आपल्यालाही त्यांची साथ देणं गरजेचं आहे. त्यासाठी नियमांचे पालन करूया, कोरोनाला हरवूया. जिंकणार तर आपण नक्कीच आणि खात्री आहे सारं पूर्ववत होऊन सोन्याचे दिवस येणार. कारण जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. पुनश्च स्वातंत्र्य दिनाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद वैशाली मॅडम.
चला तर आपल्या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करूया.
janaganaman अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि रंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आता आपल्यासमोर एक चिमुरडी येत आहे, तिचे नाव स्वरा मानकर. ती आपल्यासमोर एक देशभक्ती काव्य सादर करणार आहे. चला तर ऐकूया एक देशभक्ती काव्य.
नमस्कार, माझं नाव स्वरा संदेश मानकर. माझ्या कवितेचं नाव आहे भारत देश महान. करूयात बदल, मिळवूयात स्वदेशीची मशाल. करूयात बदल, मिळवूयात स्वदेशीची मशाल. आत्मनिर्भर होऊन मेक इन India चा निर्धार. आत्मनिर्भर होऊन मेक इन India चा निर्धार. एकमेकांना मदत करू, एकमेकांना मदत करू, एकमेकांसाठी लढू. आपण सगळे एकजुटीने एकत्र राहू. भारत घडवतोय अंतराळी इतिहास. भारत घडवतोय अंतराळी इतिहास. आपण सगळ्यांनी एकमेकांवर ठेवायला हवा विश्वास. भारताच्या रक्तात प्रगतीची इच्छा, भारताच्या रक्तात प्रगतीची इच्छा. स्वदेशीचा वसा घेणाऱ्यांना माझा मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
वा, खूपच सुंदर.
आपणा सर्वांना ज्ञात आहे की भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. येथे अनेक भाषा बोलल्या जातात. अनेक वेशांचे, जातीपंथाचे लोक अगदी गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. म्हणूनच आपल्या या कार्यक्रमाचे नाव सप्तरंग स्वतंत्र दिनाचे असे देण्यात आले आहे.
सृष्टीवार स्वरा गाडे यांच्या नृत्य आविष्कारामधून पाहूयात देश रंगीला रंगीला हे देशभक्ती नृत्य.
Excellent performance by all of you.
Yeah, very very nice performance. खरोखरच देशभक्तीला आणखी रंग चढवला या नृत्याने. खूप खूप धन्यवाद तुम्हा तिघींचे.
आठवून शौर्याची गाथा अभिमानाने भरतो उर, वेचले प्राण ज्यांनी त्यांच्या स्मृतीस वाहतो अश्रूंचा पूर, स्मृतीस वाहतो अश्रूंचा पूर.
स्वातंत्र्याच्या शिखरावरती आज फडकला डौलाने, प्राणप्रिय या तिरंगी झेंड्यास सलामी देऊ मानाने, सलामी देऊ मानाने.
तिरंग्याला शब्दरूपी सुमने वाहण्यासाठी येत आहेत कुमारी अनुश्री व धनश्री.
सुप्रभात.
सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अगं दीदी, स्वातंत्र्य दिन म्हणजे काय?
अगं, सुमारे दीडशे वर्ष भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीत होता. त्यांचं भारतावर एक छत्री अंमल होतं. नवीन नवीन गोष्टी घडवल्या, सगळ्यांना शिक्षणाचे दरवाजे खोलले, भारताचं नेतृत्व केलं. महात्मा गांधी ते लोकमान्य टिळक, भगतसिंग ते सावरकर, ह्या सगळ्या लोकांनी मिळून आंदोलन केलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपला देश स्वातंत्र्य झालं.
पण दीदी, हे डॉक्टर, पोलीस, सफाई कर्मचारी एक विद्यार्थी कोरोनापासून वाचवत आहे.
अगं, त्याच प्रकारे आपले शिक्षकही कमी नाही, येणाऱ्या पुढच्या पिढीला शिक्षण देत आहे. भारताला मिळाले स्वातंत्र्य प्रत्येक संकटाला टाळून.
तर तोडून चला बदलूया रंग, चला करूया स्वातंत्र्य दिन सगळ्या संग.
चला साजरा करूया स्वातंत्र्य दिन सगळ्यांसंग. जय हिंद, जय भारत.
हिंद, जय भारत. धन्यवाद.
खूपच सुंदर. तुम्हा दोघींचे शब्द अतिशय मोलाचे आणि स्फूर्तिदायी होते. बोले तो एकदम हार्ट टच. खूप खूप धन्यवाद तुम्हा दोघींचे.
भारत का गौरव गाने वाले ध्रुव तारे से महान है, प्राण निछावर करने वाले ही भारत की संतान है, भारत की संतान है.
हमारा वतन जहां से प्यारा वतन, तुझको नमन तुझको नमन.
वाह वाह, बहुत ही प्यारे बोल है.
हाँ, इसी शब्दों को सुरों में गाने के लिए आ रही है हमारी प्यारी गायिका कुमारी भाग्यश्री खानोदे.
चला तर ऐकूया एक dheshbhakti geet.
हमारा वतन जासे प्यारा वतन, तुझको नमन तुझको नमन, जय हे जय हे जय हे जय हे. ला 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 हे हे हे. हमारा वतन जासे प्यारा वतन, हमारा वतन जासे प्यारा वतन, है दुनिया का रोशन सितारा वतन, है दुनिया का रोशन सितारा वतन, हमारा वतन हमारा वतन, हमारा वतन जासे प्यारा वतन. तेरे पाक दामन पे हमको है ना, तू.
ही जिंदगी है, तू ही दिल का ताज। आ, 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 तेरे पाक दामन पे हमको है नाज़, तू ही जिंदगी है, तू ही दिल का ताज। बुलाती है तेरा इशारा वतन, है दुनिया का रोशन सितारा वतन, हमारा वतन, हमारा वतन, हमारा वतन जान से प्यारा वतन, हमारा वतन जान से प्यारा वतन। सींचेंगे गुलशन लहू दे के हम, एक दिन तो क्या लाखों जन्म। सींचेंगे गुलशन लहू दे के हम, एक दिन तो क्या लाखों जन्म। मिलकर चलेंगे कदम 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 कदम। आ, बुलाती है तेरा इशारा वतन, है दुनिया का रोशन सितारा वतन, हमारा वतन, हमारा वतन, हमारा वतन जान से प्यारा वतन, हमारा वतन जान से प्यारा वतन। पूजा तू ही है, तू ही आरती है, तू मस्जिद, तू ही जिंदगी है। पूजा तू ही है, तू ही आरती है, तू मस्जिद, तू ही जिंदगी है। रंगों से बढ़कर ये सरज़मीं है, ये सरज़मीं है, ये सरज़मीं है। आ, भुला ना सकेंगे इशारा वतन, है दुनिया का रोशन प्यारा वतन हमारा वतन, हमारा वतन, हमारा वतन जासे प्यारा वतन, हमारा वतन जासे प्यारा वतन, जासे प्यारा वतन, जासे प्यारा वतन.
भाग्यश्री, आपके मधुर आवाज में ये dheshbhakti geet सीधे दिल को छू गया.
मेरे भारत में बहुत सारे धर्म के लोग रहते हैं, इसी कारण भारत का नाम पूरे विश्व में गूंज रहा है. गूंज रहा है दुनिया में भारत का नगाड़ा, चमक रहा है दुनिया में देश का सितारा. आजादी के दिन ये आए, मिलकर करे दुआ, कि बुलंदी पर लहरता रहे तिरंगा हमारा, कि बुलंदी पर लहरता रहे तिरंगा हमारा.
प्राणाहूनही प्यारा ध्वज हा तिरंगा प्यारा, ध्वज हा तिरंगा प्यारा.
या तिरंग्याला आपल्या नृत्य आविष्कारातून सलामी देण्यास येत आहेत कुमारी प्रियंका खैरनार आणि कुमारी आकांक्षा खैरनार. चला तर पाहूया या कार्यक्रमातील शेवटचा परफॉर्मन्स.
अतिशय सुंदर नृत्य सादर करून भारत मातेचे दर्शन घडविल्याबद्दल मी आकांक्षाताई आणि प्रियंकाताई यांचे मनापासून आभार मानतो.
कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी मी कुमारी सृष्टी युवराज घारगे हिला मंचावर बोलवत आहे.
स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूमीच्या पराक्रमाला मानाचा मुजरा आमचा, मानाचा मुजरा आमचा. नमस्कार, मी सृष्टी युवराज घारगे. माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम sangeetvarsha ह्या यूट्यूब चॅनलचे मी आभार मानते की त्यांनी मला ह्या सर्व कलाकारांचे आभार मानण्याची संधी दिली. ज्यांनी ह्या सर्व कार्यक्रमाला एका रूपरेषेमध्ये बांधले अशा या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणाऱ्या समीक्षा आणि प्रतीक यांचेही मी आभार मानते. यानंतर सर्वांचे स्वागत करणाऱ्या वैशाली काकडे मॅडम यांचेही मनपूर्वक आभार. तसेच ज्यांनी खूप गोड आवाजात rashtrageet अशा वर्षा जाधव मॅम यांचेही मनपूर्वक आभार. आकांक्षा, प्रियंका, स्वरा, सृष्टी यांनी आपल्या विविध गुणांचे व नृत्यछटांचे सादरीकरण केल्याबद्दल त्यांचेही आभार. अतिशय गोड आवाजात गायन करणाऱ्या आपल्या छोट्या लता मंगेशकर म्हणजेच कुमारी भाग्यश्री हिचेही खूप खूप आभार. फुलाला फुल जोडले की फुलांची माळ बनते, दिव्याला दिवा जोडत गेला की दिव्यांची दीपमाळ होते. तसेच आपण सर्वांनी एकत्र येऊन केलेली देशभक्तीची सेवारूपी माळ भारतमातेच्या चरणी अर्पण करूया. तुमचे प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा असाच राहो ही सदैच्छा. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, तर कारण आपण त्यानंतरही नवीन वाक्य लिहू शकतो. तसेच आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नवीन यशाची व प्रगतीची सुरुवात आहे. एवढे बोलून मी सर्वांचा निरोप घेते. जय हिंद.
सर्वांचे खूप छान आभार मानल्याबद्दल सृष्टी, मीही तुझे मनापासून आभार मानतो.
सर्व बालकलाकारांनी मिळून अतिशय छान स्वातंत्र्य दिन साजरा केल्याबद्दल मी सर्वांचे पुनश्च आभार मानते.
मोल आजच्या शुभदिनाचे कोणत्या शब्दात मांडावे, हर्षाने नटलेल्या प्रत्येक क्षणांना काळजात साठवून ठेवावे, काळजात साठवून ठेवावे.
एवढे बोलून आजच्या या पुण्यदिनाला वंदन करून मी कार्यक्रमाला पूर्णविराम देते. भारत माता की भारत माता की वंदे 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 जय हिंद.
जय. जय. मातरम. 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 जय महाराष्ट्र.